तर आजच्या दिवशी गणेश बाप्पाचा जन्म झालेला आहे. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज माघ Ganesh jayanti आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज माघ Ganesh jayanti आहे आणि आजच्या दिवशी प्रसादामध्ये गणेश बाप्पाला नैवेद्यासाठी काय ठेवलं जातं आणि पूजा कशा पद्धतीने केली जाते आणि मी कशा पद्धतीने पूजा करते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि थोडीशी मला सर्दी झालेली आहे, त्यामुळं थोडासा आवाज बी चेंज झालेला आहे. तर मग चला आपण आता पूजेसाठी सर्व साहित्य काढून घेऊया आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात करूया.
यंदा एक फेब्रुवारी रोजी माघी Ganesh jayanti सगळीकडे उत्साहाने आणि जल्लोषाने साजरी केली जाणार आहे. Ganesh jayanti विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असे या नावानेही ओळखली जाते. गणेश पुराणानुसार माघ शुक्ल चतुर्थीला Ganesh chaturthi साजरी करण्यात येते. या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला असे मानण्यात येते. गणेशाने नरकातंग राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबामध्ये विनायक नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायक चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. हिंदू धर्मातील गणपतीला विशेष स्थान आहे. प्रत्येक मंगल आणि शुभ कार्यासाठी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला जयंती ही साजरी केली जाते, ज्यालाच माघी Ganesh jayanti असेही म्हटलं जातं. माघ महिन्यातील Ganesh jayanti ही माघ विनायक चतुर्थी किंवा वरद चतुर्थी किंवा Ganesh jayanti असेही म्हटले जाते. या दिवशी सर्व भक्तजन श्री गणेश बाप्पाची पूजा ही करतात आणि गणपती बाप्पाकडे सुख समृद्धी आणि प्रार्थना करतात. म्हणून यावर्षी Ganesh jayanti कोणत्या तारखेला आहे आणि त्याच्या पूजेसाठी कोणता शुभ मुहूर्त आहे हे जाणून घेऊया. गणपती बाप्पाची पूजा करण्या अगोदर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः अशा पद्धतीने आपण आता अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर शुभ मुहूर्त कधी आहे, अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजूपर्यंत चौदा मिनिटापर्यंत हा शुभ मुहूर्त राहील. यामुळे माघी Ganesh jayanti ही शनिवारी एक फेब्रुवारी या दिवशी साजरी केली जाणार आहे. या काळामध्ये भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाणार आहे. तर या चतुर्थीला तिलकंत चतुर्थी असेही म्हटले जाते आणि प्रसादामध्ये गूळ आणि तिळाचा हा नैवेद्य दाखवला जातो.
कुंद फुलाने गणेशाची किंवा सदाशिवांची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला तिळकुंद चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी ढुंढिराज गणेश रूपाने पूजा करावी असेही सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे दीड ते पाच दिवस हा गणपती बाप्पाची जयंती ही साजरी केली जाते. तर येथे आपण गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असणारे आपण येथे दुर्वा एकवीस एकवीस याच्या वाहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर जास्वंदाचं फूल तर गणपती बाप्पाला खूपच प्रिय आहे, त्यामुळे येथे आपण फुलंही वाहून घेतलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि आपल्याला जेवढे फुलं वाहून घ्यायचे आहेत तेवढे फुलं आपण आता गणपती बाप्पाला वाहून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. तर आपल्याला कलश स्थापना करायची आहे, त्यासाठी आपण येथे अक्षदा घेतलेल्या आहेत. त्या अक्षदावरती आपण आता कलश स्थापना करूया. तर आपण कलशामध्ये फ्रेश पाणी घेतलेलं आहे, त्या अक्षदावरती आपण आता कलश ठेवलेला आहे. त्यानंतर कलशाला आपण आता कुंकाचे पाच बोटं खालून वरती वडून घेऊया. तर त्यानंतर आपण आता फ्रेश पाण्यामध्ये आपण आता हळदी कुंकू वाहून घेऊया. त्यानंतर आपण अक्षदाही वाहून घ्यायच्या आहेत. आपण आता पाण्यामध्ये फुलंही वाहून घेऊया. कलश स्थापना करण्यासाठी येथे आपल्याला पाच पानं लागतात. आंब्याचे किंवा नागिनीचे पानं घेतले तरी चालतील. त्यानंतर येथे आपण नारळ घेतलेला आहे. कलशावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता नारळाला आपण हळदी कुंकू लावून घेऊया. हळदी कुंकू लावून घेतल्याच्या नंतर आपण आता नारळावरती कॉटनचा धागा ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण आता कॉटनचा धागा ठेवलेला आहे. तर आपण आता कलशाला जेवढे फुलं वाहून घ्यायचे आहेत तेवढे फुलं वाहून घ्यायचे आहे. गणेश बाप्पाला अतिशय प्रिय असणारे आपले हे जास्वंदाचं फूल आपण येथे कलशाला बी वाहून घेतलेलं आहे. जास्त प्रमाणामध्ये येथे मी पूजामध्ये जास्वंदाचेच फुलं यूज केलेले आहे, कारण की गणपती बाप्पाची पूजा आहे त्यामुळं. तर प्रसादामध्ये येथे आपण फळं घेतलेले आहेत, तर फळंही आपण आता गणपती बाप्पासमोर ठेवलेले आहेत. तर चला आपण आता अशा पद्धतीने एकदम सिंपल अशी ही पूजा मांडून घेतलेली आहे. तर आपली आता ही पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपण आता पाटाभोवताली रांगोळी काढून घेणार आहोत. आता आपल्याला जेवढे फुलं व्हायचे आहेत तेवढे आपण आता फुलं वाहून घेतलेले आहेत. प्रसादामध्ये येथे आपण तीळ आणि गुळाचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर आपली आता पूजा पूर्ण मांडून झालेली आहे. तर तुम्हाला आता मी जवळून कॅमेऱ्याने दाखवते अशा पद्धतीने आपण ही पूजा मांडलेली आहे. तर आपली पूजा झाल्याच्या नंतर आपण आता अशा पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने येथे आपण पाटाभोवताली रांगोळी काढणार आहोत. यावेळेस मी हाताने डिझाईन बनवणार आहे, कारण की शिक्के काय वापरणार नाही, कारण की प्रत्येक वेळेस तीच तीच डिझाईन चांगली वाटत नाही त्यामुळं. तर अशा पद्धतीने आपण आता येथे हातानेच फुलं तयार करून घेतलेले आहेत.
तर पहा, अशा पद्धतीने माझी आता रांगोळी काढून झालेली आहे. बराच वेळ गेला ही रांगोळी काढण्यासाठी. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. पहा, अशा पद्धतीने आपली आता पूर्ण रांगोळी काढून झालेली आहे. आपली पूजा ही मांडून झालेली आहे.
काय खातं? हं? काय कोणते बिस्किट आहे? ओरिओ. तुमचं काय चाललंय मॅडम? हं? अयो. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि सर्वांसाठी येथे आपण चहा मांडलेला आहे. सर्वांना उपवास आहे, त्यामुळं चला आपण आता सर्वजण चहा घेऊया.
तर सायंकाळचे आता साडेसहा वाजलेले आहेत. तर आपण आता स्वयंपाक बनवून घेऊया. तर येथे मी कणिक मळून घेतलेले आहे आणि जोपर्यंत कणिक भिजते तोपर्यंत म्हटलं आपण आता भाजीची तयारी करून घेऊया. तर आपण पूर्ण वाटण आता येथे भाजून घेतलेलं आहे.
तर आपली आता पूजा मांडून झालेली आहे आणि आपल्याला स्वयंपाकामध्ये पनीरची भाजी, प्रसादामध्ये आपल्याला शिरा बनवायचा आहे, त्यानंतर चपात्या. डिटेलमध्ये काय दाखवणार नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला आपण आता झटपट असा स्वयंपाक करून घेऊया. तर येथे आपण चपात्या बनवायसाठी कणिक मळून घेतलेले आहे. पनीरची भाजी बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण आता इथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर फोडणीसाठी लसूण, वाटाणे आपण पनीर कट करून घेतलेलं आहे. चला आपण आता झटपट असं वाटण बनवून घेऊया.
कोटी समप्रभ निर्विघ्नं सर्व
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं सर्वकार्येषु सर्वदा.
हा सर्व
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटसेंदुराची कंठे झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न करितो भरा तुझी गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गळा रुंझुनते नुपुरी चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हा.
अक्कल द्या.
घेतलं मी.
या वैष्णवी शेतकऱ्याला उभ्या तर नाड्यात.
मोठा होय बाबा, लय मोठा साहेब हा.
आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.